Vanchit Bahujan आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी कार्यकर्त्यांना पत्र लिहिले आहे. प्रकाश आंबेडकरांनी हे पत्र ट्विटर म्हणजेच एक्स या माध्यमावर पोस्ट केलं आहे. या पत्राच्या माध्यमातून त्यांनी कार्यकर्त्यांचे आभार मानले आहेत. महाराष्ट्रातील ही लढाई फक्त आणि फक्त vanchit bahujan aghadi आणि भाजपा यांच्यात आहे असं prakash ambedkar यांनी म्हटलंय. नेमकं त्यांनी पत्रात काय काय म्हटलं आहे हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घावट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. वंचित बहुजन आघाडीच्या प्रिय कार्यकर्त्यांनो, तुमच्या बहुमोल पाठिंब्याबद्दल, अतूट निष्ठा आणि पक्षासाठी तुम्ही केलेल्या अखंडित कामाबद्दल आभार मानण्यासाठी हे मी पत्र लिहित आहे. येत्या शुक्रवारी म्हणजेच 19 एप्रिल रोजी लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी मतदान होणार आहे. रामटेक, nagpur, भंडारा गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली चिमूर येथील मतदार मतदान करून आपापले प्रतिनिधी निवडतील. या मतदारसंघातील निवडणूक लढती फक्त आणि फक्त vanchit bahujan aghadi आणि भाजपा यांच्यात आहे. आपल्याकडून कोणतीही चूक होऊ देऊ नका. महाराष्ट्रातील लढाई ही फक्त आणि फक्त vanchit bahujan aghadi आणि भारतीय जनता पक्ष यांमध्येच होणार असल्याचं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय. महाराष्ट्रात भाजप उमेदवार शोधण्यासाठी धडपडत आहेत आणि महाराष्ट्रातील जागा वाटपावरून मित्र पक्षांशी संघर्ष सध्या सुरू आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते आणि अनेक वरिष्ठ नेते त्यांच्या प्रदेशाध्यक्षांविरोधात उघडपणे बंड करत असल्याचे पाहायला मिळतंय. महाराष्ट्रातील उलटसुलट राजकीय परिस्थिती पाहता आपल्याला हे लक्षात येतंय की vanchit bahujan aghadi या लढाईमध्ये संपूर्ण ताकदीने लढण्यास सक्षम आहे. यामुळेच काँग्रेसला सुद्धा मतदारांमधील आमची लोकप्रियता कळत आहे आणि म्हणून आम्हाला त्यांच्या दिल्लीत बसलेल्या काँग्रेसच्या हायकमांडने नागपुरातील त्यांच्या उमेदवारासाठी पाठिंबा देण्याची विनंती केली आहे. आपली वाढती शक्ती आणि महाराष्ट्रातील उलटसुलट राजकीय परिस्थितीने आपल्याला एक संधी दिली आणि ती संधी म्हणजे राज्यस्तरीय पक्ष बनण्याचे आपले स्वप्न साकार करण्याची. हे केवळ आपले स्वप्न नाही तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न होते, ते भैयासाहेब आंबेडकरांचे स्वप्न होते. मला माहित आहे की तुम्ही सर्वजण हे 70 वर्षांचे अपूर्ण स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी कोणतीही कसर सोडणार नाही, असे प्रकाश आंबेडकरांनी कार्यकर्त्यांना म्हटले आहे. माझी तुम्हाला आणखी एक विनंती आहे की महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही पक्षांच्या पगारावर काम करणाऱ्या फेक न्यूज यंत्रणांनी पेरलेल्या खोट्या बातम्या वाचून आणि पाहून तुमचा संयम गमावू नका, त्याचा सत्याने सामना करा. खरं तर त्यांना आपल्या पक्षाची आणि वाढत्या लोकप्रियतेची भीती वाटते. या गोष्टीचा तुम्हाला आनंद आणि गर्व वाटला पाहिजे. आपण पराक्रमी नसतो तर त्यांनी लुटलेला पैसा आणि वेळ आमच्याबद्दल खोट्या बातम्या पसरवण्यात खर्च केला असता का? नाही. खोट्या बातम्या देऊन आपल्याला बदनाम करण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे, आपण किती सामर्थ्यवान झालो आहोत हेच यातून कळतंय.
Vanchit Bahujan Aghadi त्यांची दुकाने बंद करेल याला ते घाबरत असल्याचे वास्तव आहे आणि ते आपल्याला पाहायला मिळते. तसंच माध्यमांचा आपल्यासोबत भेदभाव नवीन नाही. जेव्हा तुम्ही त्यांचे भेदभावपूर्ण विश्लेषण पाहता किंवा वाचता तेव्हा तुमचा संयम ढळू देऊ नका आणि त्यांना उत्तर देण्यासाठी संघटनेची शक्ती, सोशल मीडिया आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या मताचा वापर करा. अजून एक शेवटची विनंती आहे की तुम्ही प्रचारासाठी बाहेर पडाल तेव्हा पुरेशी काळजी घ्या, पाण्याची बाटली आणि सोबत दुपट्टा ठेवा. तुम्ही पक्षाचा सर्वात महत्त्वपूर्ण भाग आहात, त्यामुळे स्वतःची काळजी घ्या. ही लढाई आपण जिंकणारच, अशा आशयाचे पत्र ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी संपूर्ण कार्यकर्त्यांना केलं आहे. खरं तर vanchit bahujan aghadi या पक्षाचे कार्यकर्ते हे prakash ambedkar यांनी जे पत्र लिहिलंय त्याच्यासाठी याचा किती सक्षमपणे विचार करतात आणि त्यांची विचारधारा आहे ती किती पुढे नेतात हे आता येणारा काळच ठरवेल. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.